यवतमाळ जिल्ह्यात गोवंश पाठोपाठ आता गांजाची मोठ्या प्रमाणात तस्करी होताना दिसून येत आहे. त्यामुळे पोलिसांनी गांजा तस्करांच्या मुसक्या आवळण्यासाठी पकड मोहीम हाती घेतली आहे. पुसद येथील केडी जाधव तांड्याजवळ असलेल्या शेतशिवारात गांजा साठवून ठेवल्याची गोपनीय माहिती पोलिसांना होती. त्यावरून पोलिसांनी धाड टाकून गांजा जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे केडी जाधव तांडा शेजारी शेतशिवारातील झोपडपट्टीतून गुलजमान उर्फा भुरा खान यास अटक केली. त्याच्याकडे सुमारे एक लाख रुपये किमतीचा चार किलो सहाशे ग्राम गांजा आढळला. त्याच्या विरुद्ध अंमली औषधी व मनप्रभावी पदार्थ अधिनियम अठराशे पंच्याण्णव चे कलम आठ वीस अन्वये पुसद शहर ठाण्यात गुन्हा नोंदवून त्यास अटक करण्यात आली. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील भंडागळे, रवींद्र श्रीरामे यांनी ही कारवाई पार पाडली.